Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्रात प्रकल्प सहाय्यक पदासाठी भरती निघालेली आहे. वेतन हे खूपच चांगलं असणार आहे, पन्नास हजारापर्यंत वेतन असणार आहे. फ्रेशर्ससुद्धा अप्लाय करू शकता आणि अर्ज पद्धती ही ऑनलाईन असणार आहे. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. पण ऑफिशियल नोटिफिकेशनवर जाण्याआधी ज्या व्ह्युअर्सने आपला चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन जरूर हिट करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. चला तर जाऊया ऑफिशियल नोटिफिकेशनवर. तर ही आहे ऑफिशियल नोटिफिकेशन. तुम्ही पाहू शकता Indian Institute of Technology Bombay, Powai, Mumbai चार शून्य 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 सात सहा इथनं ही ॲडव्हर्टिजमेंट आलेली आहे. आणि जॉबचं टायटल तुम्ही पाहू शकता, सिनियर प्रोजेक्ट टेक्निकल असिस्टंट आहे. जॉब रेफरन्स नंबर दिला आहे. शेवटची तारीख अठरा सप्टेंबर असणार आहे. स्टाफ कॉन्ट्रॅक्ट वेकन्सी ही असणार आहे. तीन पोझिशन्स वेकंट आहे, म्हणजे तीन पोस्ट असणार आहे. आणि प्रोजेक्टचं टायटल आहे इंडियन टेलिकॉम सिक्युरिटी पॉलिसी. प्रोजेक्टबद्दल माहिती दिलेली आहे. क्वालिफिकेशन पहा, B E, B Tech, M A, M S C, M C A, M B A or equivalent degree किंवा B A, B S C or equivalent degree with two years of relevant experience. The ideal candidate should have good background in web development technologies like React J S, Node J S, H T M L, C S S, Bootstrap. Job profile दिलेला आहे इथे. पेमेंट सॅलरी दिलेली आहे twenty five thousand two hundred to fifty thousand four hundred plus five thousand out of campus allowance if applicable. General information दिलेली आहे की ही पोझिशन टेम्पररी आहे एक वर्षासाठी आणि ड्युरेशन ऑफ प्रोजेक्टसाठीच हे अपॉइंटमेंट असणार आहे. टाईम बाउंड प्रोजेक्ट असणार आहे. तर प्रोजेक्ट कम्प्लिशनसाठीच हा वेकंट पोस्ट आलेली आहे. आणि एक्सपिरियन्स परफॉर्मन्सनुसार तुम्हाला हायर लोअर अशी पोस्ट इथे दिली जाऊ शकते. त्यानंतर तुम्ही इंटरव्ह्यूला तुम्हाला बोलवलं जाईल. तुमच्या एक्सपेन्सेसने तुम्हाला इंटरव्ह्यू अटेंड करायचा आहे आणि काही तुम्हाला क्वेरी असेल तर तुम्ही ह्या दिलेल्या वेबवर तुम्ही असिस्टन्स मागू शकतात. ठीक आहे. त्यानंतर एवढीच ॲड ॲडव्हर्टिजमेंट होती. ऑफिशियल वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आवडली असेल ॲडव्हर्टिजमेंट तर नक्की आपला चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओसकट. तोपर्यंत धन्यवाद.